काय सोहम, काय बोलतो?
बोल.
काय बातम्या बितम्या बघतो का रे आजकाल?
हा, आपलं काय, आपलं मराठी न्यूज मीडिया बघत असतो मी.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला, मराठी बोलता तुम्ही यार. तुम्ही भारताचं नाव खराब करायला लागला.
कसलं भारताचं नाव खराब करतोय?
अरे काय तुम्ही लोक मनसेवाले मारताय, कोणाला उठसूट मारताय तुम्ही, भारताचं नाव खराब करताय. मराठी माणसाचं नाव किती खराब झालंय माहिती आहे का?
कुठे हे सगळं बघतोयस तू?
अरे हिंदी न्यूजवर बघ ना तू, सगळं दाखवत आहेत. मोबाईलवर बघ काढून सगळं, राजसाहेबांना शिव्या बिव्या घालतात सगळे लोक.
तू मराठी आहेस ना?
मराठीच आहे.
मग तू हिंदी न्यूज मीडिया का बघतो सगळ्यात पहिले तर?
अरे पण दिसतं ना आपल्याला, आपण आपली भाषा आहे ना भारताची हिंदी, आपण हिंदी बघणारच ना.
कोण बोलला तुला भारताची भाषा हिंदी आहे? राष्ट्रभाषा हिंदी भारत.
भारताचे सगळ्यात जास्त कोण बोलतं? हिंदीच बोलतात ना लोक.
अरे पण ती शंभर दोनशे वर्ष फक्त जुनी भाषा आहे आणि म्हणून लोक जास्त बोलतात म्हणून काय ती राष्ट्रभाषा झाली काय?
पण भाषा लोकांना कळते ना ती जास्त. आपण आता आपण भेटल्याच्या नंतर पण हिंदीमध्ये कधी कधी बोलतो ना.
मग पण कोणत्या राज्याची भाषाच नाही ना हिंदी.
भारताची भाषा आहे ना, राज्याची भाषा नाही, पण तरी पण तुम्ही आपल्याच लोकांना मारता.
तू हिंदी न्यूज मीडियाचं बघून,
तुम्ही हिंदू हिंदूमध्ये भांडणं करताय, काय फायदा?
पण सगळ्यात पहिलं आपण आपलं राज्य मोठं केलं पाहिजे, त्यानंतर हिंदू हिंदू होणार ना आपण. आपण भले प- हिंदू आहेच आपण, जय हिंद जय महाराष्ट्र बोलतोच आपण, पण कमीत कमी आपलं राज्य आपण मोठं केलं पाहिजे, आपली भाषा आपण संस्कृती जपली पाहिजे.
हां,
तुम्ही जर हिंदी न्यूज मीडिया बघून बोलाल तर कसं होईल?
पण आपण संस्कृती जपतो. आपण आता गणपती वगैरे पण आता साजरा करणार, सगळं तर करतोच आहे ना.
बरोबर आहे, नाही कुठे बोलतोय, पण तू जे बोलतोयस मला हिंदी न्यूज मीडियामधून की बाबा मनसे मारते है ना, मराठी लोक अमराठी लोकांना मारतात.
हा, मग ते तर मारतायच आहे ना, आपल्या हिंदू लोकांना मारतायत ना रे हे लोक.
अच्छा बरं, माझा ऐक पहिलं, मी काय बोलतो ते समजून घे.
हां, बोल बोल.
तू हिंदी न्यूज मीडियावर बघून आला बरोबर, त्याच्यावरती ते लोक बोलतात की बाबा तू जर नीट बघितलं असेल तर लोक काय बोलले आता मध्ये त्या एका माणसाचं स्टेटमेंट, नाव नाही आठवत त्याचं, पण तो काय बोलला की गुजरातचे आपण रहिवासी म्हणजे गुजरातचे आपण चाकरमानी आहेत मराठी लोक.
हां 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 हां. कोण बोललं?
आज तकच्या न्यूजच्या चॅनलवरती काहीतरी, मला न्यूज चॅनल आठवत नाही, पण मी तुला मी दाखवेल तुला मी नंतरला, तू बघ नीट ते.
हां हां हां. अच्छा, पण मग त्याचा प्रश्न आता ते बोलतात, काही लोक बोलतात रे, पण मारतायत का?
मग त्यांना बघ, आता जसं तू मला प्रश्न विचारतोय, तू मला जसं प्रश्न विचारतोय, काही लोक आपले मराठी लोक तुमच्यासारखे काय करतात की त्या हिंदी न्यूज मीडियाच्या कमेंटच्या खाली बरोबर बोलताय त्या लोकांना.
मी तुला हा आता न्यूज चॅनलमध्ये बघितलं ना मी. हां,
आपण मराठी तुम्ही हेच की बाबा तुम्ही बरोबर बोलताय हिंदी न्यूज मीडियावाल्यांना, आपण गुजरातचे चाकरमानी आहेत, गुजरातच्या लोकांचे.
काय कमेंट? आपण ते पण तो गुजरातचा प्रश्न जाऊन दे, तो प्रश्नच नाही आहे. प्रश्न हा आहे की चॅनलवर दाखवतायत मनसेवाले मारतायत म्हणून भारतात मध्ये आपलं नाव खराब होतं मराठी माणसाचं.
चल ठीक आहे, ते राजसाहेबांनी सांगितलंय की बाबा व्हिडिओ काढू नका, प्रत्येक लोकांना चुकीचा मेसेज जातो, ती गोष्ट वेगळी आहे.
हम्म.
पण जसं तुम्ही आप स्वतःला आपण मरा म्हणजे एक मराठी माणूस दुसऱ्या मराठी माणसाला प्रश्न विचारतोय की बाबा तुम्ही का मारता ते किंवा काय, तसं तुम्ही हां ठीक आहे ना, ठीक आहे ठीक आहे मान्य, पण तुम्ही तसं प्रश्न बाकीचे जे युपी बिहारवरून येतात, जे गुजराती असतात त्यांना विचारा प्रश्न हाच की बाबा तुम्ही मराठी शिका का नाही मानत आहे.
मारतात बरोबर. हा, काय?
आणि जरी शिकायला चल शिकणं पण सोडून टाक, पण जेव्हा एखादा मराठी माणूस जातो, आपण मराठी भाषेमध्ये बोलतो, समोरचा जर बोलला की तेल लगाने गया मराठी, त्यांच्या मनात पहिलाच तो मराठीचा द्वेष आहे.
अरे पण त्यां हा हम्म. आ, त्यांच्या त्या लोकांना ठीक आहे, आपण पण मारून नाही बोलत बोलू शकत ना आपण.
मग मग त्यांना अरे पण त्यांच्या मनात हे बघ, तुला एक उदाहरण सांगतो.
आपण त्यांना प्रेमाने समजवायला पाहिजे ना.
हिंदी न्यूज मीडियावाले काय करतात की फक्त मराठीचं त्यांना माहिती की टी आर पी त्यांना हिंदीतूनच भेटणार आहे, म्हणजे मराठीला जातीभेद करून मराठी लोकांमध्ये भांडणं लावून, मराठी अमराठीमध्ये भांडणं लावून.
हम्म. हम्म.
तू एखाद्या ब- भोजपुरी मुलाचा तू इंटरव्ह्यू बघितला असेल, तो किती रागात बोलला तो की बाबा हे भोजपुरी म्हणजे युपी बिहारहून लोक येतात, ते लोक त्यांच्या राज्यातल्या लोकांना प्रश्न विचारतात आणि इकडच्या आपल्या लोकांना प्रश्न विचारतात.
कोण? हां.
ते जी भाषा त्यांच्या तिकडच्या भाषा ती भा सगळ्या संपल्या हिंदीमुळे.
पण मला बरोबर. हां.
आपली भाषा आपण का नाही टिकवायची?
पण आपली भाषा तर आपण बोलतोय. आता मी तुझ्याशी बोलताना पण मराठी बोलतोय असं नाही.
बरोबर आहे.
प्रश्न हा आहे, हिंदीमध्ये बघ तू न्यूज चॅनलवाले आपल्या भारताचेच न्यूज चॅनल आहेत ना हिंदी पण, पण तरी पण मग ते का आपली बुराई करतायत मग?
मग मग तेच ऐकून तर घे. त्यांचा टी आर पी त्यांना त्यातून भेटतो, सेंट्रलकडून त्यांना पैसा येतो.
हां.
बीजेपी हे जे आहे ना, आता सेंट्रलमध्ये बीजेपी आहे, तर ते लोक हे पॉलिटिकल सगळं चालू आहे की बाबा अं, मनसेचं नाव खराब करणं किंवा मराठी माणसाचं नाव खराब करणं.
हम्म.
वोटर्स
पण मनसेचं आणि मराठी माणसं नाव खराब करून त्यांना काय भेटणार आहे?
वोटर्स वोटर्स भेटतील.
वोटर्स म्हणजे?
आता हीट आता हीट ऑफ the moment काय चालू आहे की बाबा मराठी म्हणजे मराठी लोकांच्या अगेन्स्ट सगळे लोक आहेत, अमराठी जे पण असतील ते, त्यांच्या मनात मिसअंडरस्टँडिंग झाले की बाबा प्रत्येक मराठी माणूस अमराठीला मारत असतो.
हम्म.
पण तू बघतोय का रस्त्यावर जाऊन की बाबा मराठी माणूस मारतोय का? तू व्हिडिओद्वारे बघितलंस, तुझ्या समोर तू कधी बघितलंस आजपर्यंत? समोर कधी बघितलंस तू?
नाही.
नाही, व्हिडिओद्वारे तू बघितलंस. हे हिंदी न्यूज मीडियाला काय करतात, असंच राजसाहेबांच्या नावाने टी आर पी भेटते ते लोक मग, आणि मराठी माणसाला या लोकांना नाव पहिल्यापासून हे लोक खराब करत आले.
हम्म. हम्म.
तो तो काय बोलला की गुजरातच्या आपण चाकरमानी, गुजरातनी भिकेमध्ये आपल्याला मुंबई दिली आहे. आपले एकशे सावधांनी काय ह्यांच्यासाठी हे केलेलं? आपण पैसे दिले त्या लोकांना तेव्हा ती आपली मुंबई झाली, आपण रक्त गाळलंय आपल्या पूर्वजांनी इकडे.
हम्म. मराठी न्यूज चॅनलमध्ये एवढं असं दाखवत नाही, ते तर आपल्या बाजूने बोलत असतात.
बघ तेच हे प्रॉब्लेम काय ना, आता शेवटी बघ एक गोष्ट बघशील तू की जर अं, जी मराठी किंवा न्यूज चॅनल आहे तर तोच हिंदीवाला आहे, म्हणजे त्यांना ऑपरेट करणारा एकच व्यक्ती आहे, समजतोय?
हम्म. बरोबर.
तर मग हे हिंदीवाले एकदम बिनफुकट अं, म्हणजे एकदम न घाबरता मराठीच्या अगेन्स्ट बोलत असतात, पण तेच मराठी लोक एवढं नाही बोलू शक बोलतात जर तू बघशील तर.
हां. हम्म.
आजकाल कसं झालं, आता तू बघशील पण की बाबा अं, म्हणजे हे थोडा मुद्दा वेगळा आहे, पण तुला मी सांगतो की हिंदी पिक्चर आता सय्यारा आलाय, त्याच्यावरतीच एवढा स्क्रीन, आणि मराठी पिक्चर हे पैसा आलाय त्याला स्क्रीन नाही.
हम्म. हम्म. मराठी बरोबर, कारण मराठी लोक पिक्चर बघायला जात नाहीत ना.
हे सगळं आपण का नाही बघत? पण हे सगळं आपण का नाही बोलत? कोण बोलणार नाही? जेव्हा बघतील, आपण सुद्धा बघत होतो ना की बाबा स्क्रीन कुठे आहे की नाही.
हम्म, आपल्याला भेटलं पण आपल्याला काही विचार करणारे भरपूर कमी लोक आहेत ना महाराष्ट्रात.
अरे बाबा सुरुवात होईल तेव्हा तर काहीतरी होईल. चालतो तो पिक्चर आणि चालला तो, पहिल्या हप्त्यामध्ये चालला तो पिक्चर.
पण मग आता ह्याचं काय करायला लागेल आपलं हिंदी न्यूज चॅनल?
बघ हिंदी न्यूज मीडियाचं काय माहिती काय, आपण ह्याच्या खाली कमेंट करणं सोडून त्यांना आपण रिपोर्ट किंवा त्यांच्या त्यांना सांगितलं पाहिजे, आपण व्हिडिओद्वारे सांगितलं पाहिजे की बाबा तुम्ही चुकीचं करताय जे काय करता ते. अमराठी लोकांच्या मनात बसू नका, आणि खास करून आमच्या मराठी माणसाच्या मनात बसू नका की मराठी लोक मारतात आहे. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपली भाषा वाढवली, आपण ती लोकांपर्यंत पोहोचवायचं काम करतोय. आज राजसाहेबांनी जे ब- बोलले की बाबा मराठी बोलली पाहिजे, तेच आता बंगाल पुढे करताय. तू बघशील तर त्यांच्या अं, तिकडे जाऊन आता तू बघशील तर ते लोक तेच आजमावायचा प्रयत्न करतात.
म्हणजे असं आहे का प्रत्येक राज्यामध्ये त्यांची त्यांची भाषा बोलली पाहिजे?
ते भाषा जपलीच पाहिजे. प्रांतरचना ही भाषेवरतीच झालेली. गुजरातचा गुजराती माणूस हा गुजरातमध्ये
अच्छा. पण मग नाही बोललं भाषा तर मग काय फरक पडतो?
नाही बोललं ना तर कमीत कमी बघ चार पाच शब्द शिकू शकतोस तू. आता तू कुठे दुकानात चाललाय की बाबा आपण बोललो की त- त्याच्यात जर समजा एक ज्वेलरीचं दुकान आहे समजा, तर त्याला त्याच्या ब- काय बोलतात सोनं माहिती असलं पाहिजे, सोन्याचा भाव किती आहे ते माहिती असलं पाहिजे मराठीमध्ये.
हम्म.
विषय संपतो ना तिकडे. आणि काय बोलणं पुरतं तात्पुरतं.
तुला थोडी पूर्ण मराठी बोलायची. आपलं जे काम आहे त्या व्यतिरिक्त तुला मराठी बोलायची गरज नाही. तुझ्या समोर मराठी माणूस आलाय, ठीक आहे, थोडं हाय हॅलोमध्ये आपण जर बोललो की बाबा हा वा कसा आहेस काय, सगळ्यांना येते मराठी, त्या लोकांना सुद्धा येते मराठी, पण त्यांच्या आतमधून ते मनात बसलंय की नाही बोलणार मराठीचा, काय करायचंय करून घे.
हम्म.
आपल्या इकडे येऊन वीस पंचवीस वर्ष लोक पैसे कमवतात, ते आपण हे नाही करायचं.
अच्छा, बरोबर. म्हणजे थोडीशी मराठी आपण पण त्यांना बोललं पाहिजे की तुम्ही शिका.
हे लोक बोलतात. आता तू बोललास, हा आता तू बोललास की बाबा देश मोठा करायचा आहे आपल्याला, बरोबर?
हम्म, बरोबर.
तर देश केव्हा मोठा होईल? की जेव्हा आपापलं राज्य मोठं होईल.
कधी? हा बरोबर.
जर एकच राज्य मोठं होत चाललंय,
पण राज्य आपण मोठं करतोय आपण सगळे. बघ, काय झालं तरी महाराष्ट्र हा छोटा भारत आपण बोलतो ना.
अरे काही असू दे, महाराष्ट्राला एकट्याला जर पूर्ण देश मोठा करायचा आहे तर गुजरात मोठं करा, युपी बिहार मोठं करा. युपी बिहारमध्ये एवढं ते लोक, तू टॅक्स बघशील, तू टॅक्स बघशील, तुला एक मी एक्झाम्पल देतो की आपण जर शंभर रुपये देतोय त्या पाठी आपल्याला रिटर्नमध्ये आपल्या राज्यासाठी सात रुपये भेटतात.
मग त्या लोकांनी त्यांचे राज्य मोठी केली पाहिजे, मग ते लोक इथे येत आहेत पण. हा
ते एक एक्झाम्पल सांगतो तुला, म्हणजे किती आपण घाट्यामध्ये आणि किती आपल्यावरती कर्ज आहे, तरी पण आपण एवढ्या लोकांना पोचतोय ना.
हा हा.
तेव्हा आपण बोललो का, आपण कधी बोलतो का की यांना बाबा का तुम्ही येता ते काय, राहा बिंदास राहा, पण हे नका बोलू की आम्ही नाही बोलणार मराठी, काय करायचं करून घ्या.
हो. अच्छा, म्हणजे मग आता हिंदी न्यूज चॅनल आपल्याला बघणं बंदच करावं लागेल.
ब बंदच करायचं आहे. आणि प्लस जरी बघितलं, चांगले न्यूज बघा, आहेत काही चांगले न्यूज पण असतील ते बघा, आणि कमीत कमी त्याच्या खाली कमेंट करा की बाबा जेव्हा ठाण्याला एका व्यापार मराठी व्यापाऱ्याला आठ जण हिंदीवाले मारतात, म्हणजे अमराठी मारतात, आणि जेव्हा कल्याणमध्ये त्या मुलीला बघशील तू लाती लात आणि छातीवरती मारत त्या मुलीची केवढीशी मुलगी नाही.
हम्म. कल्याणमध्ये पण तर मारलं, मुलीला मारलं, ती न्यूज का नाही घेतली हिंदी न्यूज चॅनल?
मग तेच, हेच तर त्यांचा पॉलिटिकल अजेंडा आहे की बाबा मुद्दामून लोकांपर्यंत अशी गोष्टी पोचवायची.
हा अरे हा
आता हीट काय चालू आहे लोकांना, आपल्या मराठी लोकांना माहिती आहे काय बरोबर आहे काय नाही, पण काही मराठी आणि काही खूप प्रमाणात अमराठी लोक आहेत ज्यांना असं वाटतं की मराठी लोक मारतात, तर हे तो तो जो संख्या आहे ती जास्त आहे, म्हणून हे लोक त्यांच्यापर्यंत असंच पोचवतात की बाबा मराठी लोक.
बरोबर. हम्म हम्म हम्म. म्हणजे ते आपलं नाव खराब करण्याचं काम करतात. म्हणजे जेव्हा आपण मारतो एक कानाखाली तर ते दाखवतात, आणि आपल्या ब- बहिणीला त्या दिवशी मारलं कल्याणमध्ये तर त्यांनी एक न्यूज पण दाखवली नाही.
शंभर टक्के शं शंभर टक्के शंभर टक्के मारलं तेव्हा नाही दाखवली. हे आपण समजलं पाहिजे.
ओ,
आपण या देशाचे जागृत नागरिक म्हणून राहिलं पाहिजे. देश आहेच आपला पहिलं.
म्हणजे हे तू जसं सुरुवातीला बोलला मराठी माणसाचं आणि महाराष्ट्र नाव खराब करायला चालू आहे भारतामध्ये, हा ट्रेंड आहे त्यांचा, हा काहीतरी त्यांचा प्लॅन आहे Hindi news channel T R P.
हो, हां, T R P त्यांच्या पाठी आणि त्यांना Trend आहे. हां, सिम्पल. अजून काय, राजसाहेबांचं नाव खराब करायचं, मोदीजींचं वावा करायचं, फडणवीसचं वावा करायचं, असेल काय ना काहीतरी असेलच.
अच्छा. हम्म हम्म. मग मोदीजी पैसे देत असतील त्यांना सरकार?
त्यांच्यासोबतचीच न्यूज कशी असते
हा, म्हणून त्यांना godi media बोलतात वाटतं.
ते तर आहेच. तू बघशील कमेंटमध्ये त्यांना, म्हणजे प्रत्येक कमेंटमध्ये गोदी मीडियाला लिहिलं लिहिलं असतं हिंदी मीडिया.
अच्छा.
ते हिंदी मीडियमवाल्यांनी तर आम्हाला शिकवायलाच नाही पाहिजे की बाबा आम्ही मराठी माणूस काय आणि काय. आम्ही जेवढ्या लोकांना हे हिंदी मीडियमवाल्यांचे काही चॅनल हे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण आहेत, हे ना, त्यांचे स्टुडिओ महाराष्ट्रामध्ये पण आहेत.
बरोबर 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 बरोबर.
हे स्वतः मराठीत बोलतील पण लोकांपर्यंत काय पोहोचवतील की तुम्ही मराठी बोलू नका किंवा मराठीचा द्वेष करा.
हम्म.
आणि हा जो गुजरातचा जो काय बोललाय की गुजरातचा चाकरमानी, त्याला तर आपण सोडा, आता त्याला मी त्याच्यावरती आपल्याला हेच आलंच पाहिजे शंभर टक्के आपण
नाही खरं आज कळलं मला आता. नाही कळलं. आपण आपण मराठी म्हणून एक आलं पाहिजे आणि आपण हिंदी न्यूज चॅनलचा ते राजकारण थोडं ओळखलं पाहिजे.
नक्कीच. आणि अमराठी लोकांना सुद्धा आपण आपल्यासोबत बोललं पाहिजे की बाबा मराठी बोला तुम्ही, प्रेमाने आधी बोलायचं. जर ते लोक बोलले की बाबा तेल लगाने किंवा काय, मग त्यांची जी आकड ती त्यांच्या खिशात दिली पाहिजे आपण रिटर्न.
हम्म, हम्म. म्हणजे आपला पक्ष आता बाजूला ठेवूया. आता मी भाजपमध्ये आहे, तर मी भाजप आता पक्ष माझा बाजूला ठेवून मराठीसाठी एकत्र झालं पाहिजे.
सगळं सगळं बाजूला, आपण मराठी माणूस मराठी माणूस म्हणून एकत्र.
बरोबर बरोबर बरोबर. तर मित्रांनो, आता जसं सोहमने सांगितलं आहे, मला पण कळलेलं आहे. तू बरं झालं मला सांगितलंच नाही तर मी हाच विचार केला होता की आपल्या महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं नाव खराब होतंय की आपण तसं वागतोय. पण आता हे मुद्दाम खराब करण्याचं चालू आहे, कारण हे तेच मला कळलं, कारण त्या मुलीला एवढं मारलं ते नाही दाखवलं न्यूज चॅनलने, आणि एक आपण कानाखाली मारलेलं ते पूर्ण हा भरपूर गेली.
आणि हे होतं आहे इंस्टाग्राम इंस्टाग्राममुळे ते नाही दाखवलं. एक लाफा मारला मीरा भाईंदरमध्ये तर ते पूर्ण. तर मित्रांनो ही गोष्ट लक्षात घ्या, हा आमचा व्हिडिओ बनवायचा हा मेसेज होता की काही मराठी आणि काही अमराठी लोकांमध्ये असा गैरसमज पोचला की बाबा मराठी लोकांनी सारखं सारखं मारतात ते अमराठी लोकांना आणि गरीब लोकांना, असं काय नाही आहे.
ही गोष्ट मला असं वाटतं समजलं पाहिजे.
आम्ही खूप मराठी लोकांसोबत राहतो आणि त्यांच्यासोबत हिंदीमध्येही बोलतो, मराठीमध्येही बोलतो, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हे जे दादागिरी करतात ना त्यांना ठेचलं पाहिजे.
हम्म, आणि आमचा हा व्हिडिओ मराठी लोकांसाठी होता. परप्रांतीयांना सांगून पण ते काय ऐकणार नाही आणि काय आहे ते ऐकणारे ते आपलेच आहेत.
ऐकत नाही,
पण जे मराठी लोक आहेत, मला असं वाटतं जे त्यांच्यासोबत राहून भरकटत आहेत, जे मराठीच्या विरोधात बोलतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता.
जे ऐकतील ते आपलेच भरकटतात. न्यूज मीडिया बघून, हिंदीचे जे न्यूज मीडिया बघून जे भरकटतात त्यांना मला सांगणं की बाबा नीट आपण जागृत म्हणून राहिलं पाहिजे.
आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही भाजपमध्ये असाल, तुम्ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत असाल, तर तुमचा पक्ष बाजूला ठेवून मराठी म्हणून लढा, बोला.
काय असू द्या, पहिला आपण मराठी आहे, मराठी माणूस म्हणून एकत्र राहिलं पाहिजे.
अगदी बरोबर आहे. कारण ते त्यांचा पैसा कमवण्यासाठी म्हणून पक्षामध्ये त्यांची भूमिका ते काही बदलतात, त्यांना काय मराठी वगैरे काय पडलेलं नाही.
बरोबर. पक्षामध्ये बदलतात काहीच नाही, आपण पहिला मराठी म्हणून राहिलं पाहिजे.
पण आपण एक आपल्याला काय मिळणार नाही, आपलं आपलं मराठी पण एकच आहे, ते जपलं पाहिजे. बरोबर आहे.
जिकडे जाल तिकडे मराठी बोललीच पाहिजे आपण. म्हणजे काय बोलतात ना की भाजीवाला असू द्या, रिक्षावाला असू द्या, टॅक्सीवाला असू द्या, कोणी असू द्या, मराठीमध्ये बोललंच पाहिजे. जोपर्यंत आपण समोरून बोलत नाही तोपर्यंत तो काहीच, तो हिंदीमध्येच बोलणार.
पण नाही, असे बरेच लोक आहेत जे आपण मराठी बोलल्याच्या नंतर ते आपल्याला मराठी उत्तर देतात परप्रांतीय असून.
देतात, अरे आहेत, मी बोलतो ना खूप परप्रांतीय चांगले आहेत, पण हे हिंदी न्यूज मीडियाला काय करतात, परप्रांतीयांच्या मनात टाकतात की बाबा नाही नाही बोलायची मराठी, राहणार आपण इकडे.
पण आपण असं अपेक्षित करतो नाही हा परप्रांतीय असेल. आणि दुसरी गोष्ट, आपण असं अपेक्षित ठेवतो की हा परप्रांतीय असेल, पण तो मराठी असतो कधी कधी.
हां असतो, बरोबर बरोबर, हे खरं.
हा, हे पण आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी आता याच्या पुढे मराठीतच बोललं पाहिजे. समोरून जे उत्तर येईल त्याच्यानंतरचं नंतर, पण आधी तर सुरुवात मराठीपासून केली पाहिजे.
नंतर केली पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ कसं आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि हा मेसेज आपल्या मराठी आणि चांगले जे मराठी लोक त्यांच्यापर्यंत पोहोचवा.
बरोबर.
काही येतील परप्रांतीय माझ्या कमेंटमध्ये शिव्या घालायला, ते तर त्यांचं चालू असेल. तर असंच आपला भाऊ आज कुणाल दादा आपल्यासोबत व्हिडिओ बनवायला आला, त्याचे धन्यवाद. आणि तो त्यांनी आज एक असं कॅरेक्टर निभावलं की बाबा आम्ही तेच विचार करत होतो की काहीतरी लोकांना व्हिडिओद्वारे मेसेज पोचवायचा होता. त्यांनी असाच एक काल पण एक व्हिडिओ बनवलेला, जे काही यू पी बिहारचे लोक आहेत, जे जसं जो हर्ष राजपूत करून होता ना, त्यांनी चुकीचा मेसेज लोकांपर्यंत मराठी माणसांना शिव्या घालत होता.
हम्म.
तर त्यांनी एक पॅरेडी टाईप व्हिडिओ बनवून त्यांनी एक असं बनवलं आहे की बाबा की बिहारची व्यक्ती जे आहेत त्यांच्या मनात कसं, यू पी बिहारचे जे माणसं आहेत त्यांच्या मनात कसं त्यांनी भ्रम बसवला आहे ते त्यांनी संपूर्ण क्लिअर केलं आहे.
बरोबर.
तर त्याचा व्हिडिओसुद्धा बघा, मी लिंक टाकेल कमेंटमध्ये, सॉरी लिंक टाकेल डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की बघा तो व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.